इतकं पाणी आलंय ना, अक्षरशः नीट चालता सुद्धा येत नाही. बघा, इतक्या दिवसाने पावसाचं आगमन झालेलं आहे पुन्हा. छान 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 मनी माऊच बालकस गोर गोर पान. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Mi Kokani Darshan. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो, आताच आपण घरी आलेलो आहे आणि आज काय विषय झाला की गेली 15 एक दिवस झाले तुम्हाला माहीत असेल की पाऊस पडत नव्हता आणि आज अचानकपणे पाऊस पडायला लागल्याने इतका जोरदार पाऊस लागतोय, काय सांगू, जबरदस्त. मी सकाळी येताना सुद्धा भिजलो मी. तर तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने आमच्या पाखाडीला वगैरे वाडीमध्ये पाणी आलं होतं. इतकं अचानक पाऊस पडेल वाटलं पण नव्हतं आणि माझी छत्री मी नेली नव्हती, त्यामुळे येताना थोडं भिजायला झालं स्टॉपवरून. तर दाखवतो, भयानक पाऊस पडला जबरदस्त आणि असाच पाऊस पडत राहिला पाहिजे, कारण का तर गेली 15 दिवस पाऊस नव्हता. शेती लावल्याच्या नंतर 15 दिवस पाऊस पडला, त्यानंतर 15 दिवस पाऊसमध्ये गायबच झाला होता, त्यामुळे शेती थोडी सुकली होती थोडीफार. तर आता पुन्हा पाऊस लागायला सुरुवात झाली. तर पावसाला ही एकच विनंती आहे की पावसा असाच पडत राहा, कारण का जी शेतकऱ्यांची आमची शेती आहे ती व्यवस्थितपणे चांगली झाली पाहिजे. तर आजचा ब्लॉग शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. जोरदार पाऊस लागतोय आता सुद्धा. तर मित्रांनो, जबरदस्त पाऊस लागतोय, पाहू शकता. गेली 15 एक दिवस पाऊस पडलाच नव्हता आणि आता जबरदस्त पाऊस आलाय बघा. शेतीसुद्धा अक्षरशः सुकली होती आणि आता हिरवगार असं वाटतंय आता की पुन्हा बाबा पावसाळा चालू आहे. तर गेली 15 एक दिवस असं वाटत होतं की पावसाळा नाहीच आहे, ऊन इतकं कडक ऊन पडायचं, इतकं गरम व्हायचं. मी त्यामध्ये मुंबईला सुद्धा गेलो होतो, तर मुंबईमध्ये सुद्धा खूपच गरम होत होतं. असं वाटायचं की मे महिना चालू आहे आणि आता जोरदार पाऊस आला आहे. किती पाऊस लागतोय बघा. इकडे सुद्धा बघा, पाणी सुद्धा खूप आलंय जोरदार, वरून वाहतंय. घराच्या मागच्या बाजूला आलोय आता इथे मी आणि हा दृश्य बघा हे. तिकडे सर्वांची शेती आहे इकडे आमची. तर शेती सुद्धा खूप म्हणजे थोडीफार सुकली होती, खूप दिवस पाऊस नव्हता. शेती लावल्याच्या नंतर थोडा 15 एक दिवस पडल्यानंतर मग 15 दिवस तरी पाऊस नव्हता आणि आत्ता पाऊस जोरदार आलाय. असाच पडत राहा रे पावसा.
हे बघा, जबरदस्त पाऊस आहे. असाच पडत राहा आणि गणपतीमध्ये थोडा कमी पड पावसा. आम्हाला भजनं वगैरे करण्यासाठी खूप जरा मजा करायची आहे. जबरदस्त पाऊस आलाय खूप दिवसांनी. मी सुद्धा आता येताना भिजलोय. आत्ताच नाईटवरून आपण आलेला आहे. भारी वाटतंय जरा खूप दिवसांनी पाऊस बघून. मुंबईला गेलो तर तिथे पण असं वाटत होतं काय पावसाळा नाही, उन्हाळा चालू आहे. अक्षरशः खूप गरम होत होतं आणि आता बघा भारी वाटतंय एकदम. तर मित्रांनो, पाऊस बघा किती जोरदार लागतोय आणि पाणी सुद्धा मजबूत आलंय. पाकाडीला एक नंबर पाणी आलंय, पाहू शकता तुम्ही. हे बघा, इतकं पाणी आलंय ना, अक्षरशः नीट चालता सुद्धा येत नाही. हे बघा, इतक्या दिवसाने पावसाचं आगमन झालेलं आहे पुन्हा. जबरदस्त लागतोय पाऊस. आत्ता असं वाटतंय पावसाळा आहे बाबा. इथे आलो होतो मी शेती बघायला आणि इथे बघितलं तर आमची काकडीची आम्ही जी वेळ लावलेली होती त्याच्यावरती काकडी लागलेली आहे. छोटीशी आहे बघा, छोटीशी आहे. इथे आतमध्ये लागायला सुरुवात झाली हळूहळू. बारकी बारकी छोटी छोटी बाकीची फुलं सुद्धा आलेत. पाऊस जर बऱ्यापैकी असा पडत राहिला तर अजून त्यांना बहर येईल. आमच्या बिल्लूने घातलेली मांजर आहेत, तिची पिल्लं आहेत. या या या, पळतंय पळतंय. आमची बिल्लू आलेले आहे. दुसरं कुठे गेले ते लपले मागे कुठेतरी इथे. हे बघा, हे बघा, कुठे रे, कुठे रे तू लपते आहे? हा लपते तू.
आणि ते एक दूध पितंय. दुसरं पळालं दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे बघा, इथे आहे, इथे येऊन बसलंय. ये इकडे ये, ये इकडे ये, ये आई ये ग, ये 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 ये. छान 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 मनी माऊच बालकस गोर गोर पान. छान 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 मनी माऊच बालकस गोर गोर पान. दोघंच असली की छान खेळतात ती, मस्ती करतात तेव्हा खूप मजा येते बघायला. कसे खेळतायत बघा, खूप मजा करत असतात ते दोघंच आपल्या धुंदीमध्ये असतात. मित्रांनो, आज संकष्टी आहे आणि तुम्हा सर्वांना संकष्टीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथे गणेश पूजन केलेलं आहे. तर इथे आताच काम आटवून थोडंफार आलेलं आहे, आता जेवायला आलेलं आहे आम्ही रूमवरती, नंतर पुन्हा जाणार आहोत. आणि आता आम्ही आरती वगैरे मस्त करणार आहोत.
ही वाजपी आहेत आजच्या आरतीचे.
वाचपी, आजचे आरती स्पेशल वाचपी. आणि इकडे किचनमध्ये काय शिस्त दाखवूया.
हां, आज आलूवडी आहे आपल्यास आणि मिरची स्पेशल, मिरची फ्राय आणि आलूवडी आहे. तर वहिनी आम्हासाठी खास आलूवडे वगैरे बनवत आहेत. तर इथे आलूवडे या फ्राय केलेले आहेत, तळलेले आहेत इथे.
गजानना श्री गणराया करू आरती तुझला.
श्री गणराया करू आरती तुझला.
करता
पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. गजानना श्री गणराया करू आरती तुझला. हे गजानना श्री गणराया करू आरती तुझला. देव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. त्वमेव माता पूजेशी आवा, पूजा स्मरावा प्रभु दिलावा. करोणी आश्रम सकळ भया, नारायणायक समर्पयामि. नारायण कृष्ण दामोदर वासुदेव रे बाप्पा मोरया रे, मोरया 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 रे बाप्पा मोरया रे. देवाला नैवेद्य दाखवलेला आहे. तर या सर्वांनी आम्ही आता जेवणार आहोत मस्त की खीर वीर सगळं जबरदस्त आजचं जेवण आहे आजचं संकष्टीचं. तर या सर्वांनी जेवायला, आम्ही सर्वजण जेवायला बसलोय, तरी जेवायला या. हां, सगळेजण दिसत आहेत. तर या जेवायला मस्त की स्पेशल जेवण आहे आजचं आपल्याकडे.
मस्त की स्पेशल मिसळपाव आहे, तर या सर्वांनी मिसळपाव खायला. हां, सरांनी बनवलाय, हा तुम्ही बनवलाय. मस्त की लय भारी वास येतोय, जबरदस्त खमंग सुटलेला आहे. तर या सर्वांनी मिसळपाव खायला. तर मित्रांनो, आपण आता कारखान्यातून घरी आलेलो आहोत. तर आजचा व्लॉग इथेच संपवूया आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Mi Kokani Darshan या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर Mi Kokani Darshan घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.